नमस्कार मित्रांनो, मी केरम प्रतिनिधी Kashinath Mode. आज आपण ह्या अद्रकच्या प्लॉटवरती आलेलो आहोत आणि ह्या प्लॉटला आपण सुरुवातीपासून आपली टेक्नॉलॉजी साहेबांनी वापरली आहे. म्हणजे जर्मिनेशन कसं झालेलं आहे ते पाहू आपण. साहेब, आपलं नाव सांगा.
पांडुरंग बाबूराव आळंदकर.
हां हां साहेब, मला सांगा, आता ह्या अद्रकची तुम्ही लागवड जेव्हा केली, आज आपला प्लॉट किती दिवसाचा आहे आपला यो?
हो. आज आमचा प्लॉट हा 40-45 दिवसाचा प्लॉट आहे.
म्हणजे आज हा 45 डेजचा प्लॉट आहे अद्रकचा आणि सुरुवातीला आपण ह्याला बीज प्रक्रिया आपण केली होती आपण, बरोबर ना साहेब?
हो हो.
आणि ड्रेसिंग पण केलेलं आहे आणि वरून स्प्रे पण घेतलेला आहे.
ड्रेचिंग पण केले. स्प्रे पण घेतलं.
त्या ठिकाणी पाहतोय आपण आज आपला 45 दिवसाचा प्लॉट आहे आणि उतार जबरदस्त, वन टाईम उतार आहे साहेब पूर्णपणे पहा, बरोबर ना साहेब?
हो हो.
म्हणजे उतार चांगला निघाला आपला, कुठेही सडीचा प्रकार नाही अजूनपर्यंत.
उतार सगळा.
वातावरण सध्या खूप खराब आहे तरी पण अद्रकची ग्रोथ जबरदस्त आहे. आपण काही जवळून काही स्टंप पाहू आपण अद्रकीचे, मग दाखवतो. हे पहा, या ठिकाणी जबरदस्त आहे, बरोबर ना साहेब? मला सांगा, मग तुम्ही वापरून समाधानी आहात का?
हो, समाधानी हो ना.
मग आपले शेतकरी बांधव जे आहेत अद्रक बागायतदार, त्यांना तुम्ही काय सांगणार लोकांना तुम्ही सल्ला?
हो हो. नाही, आम्ही सांगू बा, वापरा, हे टेक्नॉलॉजी चांगली आहे.
चांगली आहे.
सुरुवाती पण वापरा पण मग म्हणजे सुरू आपल्यात लक्ष देईन.
हां हां म्हणजे आपलं लक्षात येतं आपल्याला.
हो.
धन्यवाद साहेब, दिलेल्या माहितीबद्दल तुमचे खूप खूप आभार मानतो आम्ही, तुम्ही आम्हाला माहिती दिल्याबद्दल धन्यवाद.